मागे गेले पोरं हे.
नमस्कार मंडळी, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे.
घेऊन बटन वाढ कुठे राहू मागे सर मागे.
कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. आपण येथे खिल्लार गाय, बैल, म्हैस, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, बकऱ्यांचा बाजार भरतो. तर तुम्ही पाहू शकता खिल्लार गाय. मग गाब आहे का वेली?
गाव आहे.
गाब आहे. किती वेळ त्याला गाब आहे?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या त्याला किती महिन्याची गाब आहे?
आता हिला झालं ते दहा दिवस कमी आहेत, नऊ महिन्याला कमी आहेत.
नऊ महिन्याला दहा दिवस कुठल्या वळूकडून भरले का इंजेक्शन?
आणि ना ओळखून भरले.
कुठला वळू?
काठी काठी काठी.
कोणती काठी?
जरा माझा कारखाना आहे ना बावला, इंदाबादवाला घेतला.
हम्म. तिथं कोणाचा वळू भरला?
विलास वाघमोडे.
कसला आहे? कोसा खिल्लार का काजळी खिल्लार?
कोसा कोसा गेला दीड हजार रुपये, पंधरा वीस पंधरा.
दूध किती देते?
दूध सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
वासरू पिऊन
वासरू मग पहिलं खोंड होता बरं का, खोंडाला एक एक शर्ट सोडायचो आणि हो देते ना.
हम्म. हम्म. कासात हात घालून देते?
तुम्ही झाला की?
गाला बरं हात.
हा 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 तुम्ही झाला. घरात चहा ठेवायचा, दूध नसतं तर बाहेर काढून चहा असला आहे गायची. हा
किती किंमत सांगितली?
आमचा काही पस्तीस हजार.
पस्तीस हजार सांगताय. कमी कमी जास्त होतील व्यवहारात.
त्यातून काय गिऱ्हाईक कसं मागतंय कसं काय
हम्म. नाव सांगा तुमचं.
अनिल तुकाराम रुपनवर, राहणार बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ग हा. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट बावन्न साठ अठ्ठेचाळीस.
हा. हम्म.
लय गरीब आहे.
मुलाखत घेते दाखवायला चॅनलवर होईल ना.
नाही. एक.
मग खिल्लार काय किती वेताल गाब आहे? किती वेताल गाब?
अजून आठ दहा दिवस जाते.
नाही नाही वेत कितवा?
हे दुसरं
दुसरं वेत. कुठल्या वळूकडून गाब आहे?
कर्ज घे.
करजगी. करजगी कोणाचा?
पहिला तर माहित नाही,
किती महिने झालेत?
ते नऊ महिने तीन दिवस काय तर
झालेत का? दूध किती देते वासरू? दूध नाही अजिबात,
एक लिटर
फक्त वासरापुरतं.
हो.
नाव सांगा तुमचं.
धर्माला हत्ताळी
हनुमंत धर्मांना हत्ताळे, गाव चिखलगे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
चिखली, मंगळवेढा,
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर अकरा पन्नास हो हो.
शहाऐंशी एकोणसत्तर अकरा पन्नास दहा. किती किंमत सांगितली?
हा एक लाख.
किती किंमत सांगितली? एक लाख रुपये.
हो हो.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. दूध देत नाही, वासरापुरतं दूध निघतंय. तर मालकांनी एक लाख रुपये किंमत सांगितलेली. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. समोर एक गाय बघताय, खाली खोंड आहे. मामा कोणाच्या आहे? Life is best. मालक नाही ते जवळ, हिचा व्यवहार चालू आहे. Jersey cross. मालक मामा तुमचे आहे काय?
हा
किती वेळ चाल गाब आहे?
चौथा का तिसरा गाबा
चौथा. हा,
किती सोलर आहे? चौथा चौथा
चौथ्या येताल गाब आहे. कुठला वळू भरला?
घरचं आहे त्याचं.
तेलगाव शंकर,
घरचंच आहे.
हा,
तेलगाव तेलगाव
शंकर.
भीमा तेलगाव.
हा, भीमा तेलगाव.
शंकर कोण?
हे तसं
आडनाव शंकर.
शंकर बिराजदार तेलगाव.
शंकर बिराजदार यांचा भरलाय तेलगावचा. किती महिने झाले?
नऊ महिने चालू आहे.
नऊ महिने चालू.
नववा महिना चालू आहे. दूध देते का? हा,
हा, देते देते.
कासात हात घालून देते?
नाही नाही, करा बिडू. हॅलो, वासर सोडून काढावं
कासात हात घालून देत नाही, म्हणजे वासरापुरतं दूध निघते.
हॅलो.
ಹಾ ಏ ಹರ್ಯಾಗ ಇನ್ನ ಆಗಳ ಬಂದಿದ್ದೇವು. ಮಾತು ನಾ ಬಂದಿದ್ದೇವು. ಹಾ
वासरापुरती दूध देते.
ಹಾ ಯಾಕೆ ಕೇಳು?
नाव सांगा की मालक,
ಹೆಸರು ಬಿಡು, ಎದ್ ನಿಂದ್ರು ನ್ಯೂಸ್ದವ್ರವರು.
नाव सांगा. सांग नाव सांगा.
ಸುಭಾಷ್ ಬಿರಾಜದಾರ್,
सुभाष बिराजदार, गाव भीमा तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
तेलगाव, भीमा तेलगाव, सोलापूर, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा चौतीस डबल झिरो चव्वेचाळीस.
पंच्याण्णव अठरा चौतीस डबल झिरो चव्वेचाळीस
चौतीस नाही, सदतीस
सदोतीस डबल झिरो चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस
किती किंमत सांगितली?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये. पाहू शकता गाय.
हे ಹೇಳು.
तेलगावचं.
तेलगावचं.
ही दूध देते?
दूध नाही काढत नाही.
ही पण दूध देत नाही,
येतं दूध पण काढतच नाही.
फक्त वासरापुरतं
हा वासर आमच्याकडे गाईचं जवळ गाईचं दूधच नाही काढत नाही.
दूध, फक्त वासरापुरतं देते. किती वेळ त्याला गाभ आहे?
हे पण तोच.
चौथं. शिंगावरून तर पाचवं सहावं वाटतंय.
नाही नाही
वयस्क वाटते चेहरा, शिंग.
नाही नाही तसं नाही.
किती महिन्याची गाभ आहे?
गाब नऊ महिन्याचे अनेक पंधरा वीस दिवसात.
नऊ महिने झाले. कुठला वळू भरला?
हो तिथलंच ते काय ते राजशेखर राजकुमार पाटील खानापूरचे खानापूरचे.
खानापूरचे
हा राजशेखर बिराजदार पाटील का बिराजदार आडनाव आहे त्याचं.
राजशेखर बिराजदार का पाटील असं नाव आहे. कसला आहे? कोसा वळू आहे का पांढरा आहे?
नाही असलं काळ वळव आहे.
कोसा वळू आहे.
हा
किती किंमत सांगितली?
किंमत पंचावन्न.
पंचावन्न सांगितली. नाव सांगा तुमचं.
राजकुमार मल्लेशा बरगुडे.
हा
राजकुमार मल्लेशा बरगुडे, राणा तेलगाव,
हा तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठावीस दहा चौऱ्याहत्तर.
पुन्हा एकदा सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठावीस दहा चौऱ्याहत्तर.
हा हम्म ओके.
चाळीस सात तर कधी येणार.
बघा, चाळीस आलं तर गाय देणार म्हणतात. मोठ्या मापाची जुन्यातली गाय आहे.
एकदम पांढरी शुभ्र मोठ्या मापाची जुन्यातली गाय आहे. डोळे मोठे लिंबासारखे बाहेर आहेत. गाईचं दूध काढत नाहीत. आणि ती पलीकडची गाय भीमा तेलगावचे बिराजदार यांचे वळू भरलेलं आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. ही एक गाय पाहू शकता, खाली खोंड आहे. कोणाची गाय आहे मालक? वाघमोडे नंदीवाले यांच्या भरपूर गायी आलेल्या आहेत. या सर्व गायी त्यांच्याच आहेत. बहुतेक ही गाय पडळकर निमसाखरच्या पडळकर यांची आहे. काल परवा आपण व्हिडिओ टाकला होता गाय विकायची म्हणून, दोन चार दिवसा आलेले. बहुतेक ही तीच गाय आहे. आपण व्हिडिओ टाकलेला आहे त्यांच्या घरचा. ही तीच गाय आहे जे आपण विकायचं म्हटलेलं. हे आज म्हणजे दोन दिवसापूर्वी आपण व्हिडिओ टाकला. या सांगोला बाजारामध्ये गाय आलेले आहे ते. तुमचे आहे काय? हे कोणाचे आहे? ही गाय गाय तुमची आहे काय?
घ्यायला लाईव्ह मध्ये
किती येताल गाब आहे?
तिसऱ्या तिसऱ्या
हम्म तिसऱ्या त्याला किती महिन्याची गाब आहे?
तीन महिने.
हा, तीन महिन्याची गाब आहे.
तीन महिने.
कुठल्या वळूकडून?
हा, चांदलवाडी चांदलवाडी.
चांदलवाडी. कोणाचा वळू?
मिटकरी.
मितकळे. किती दूध देते?
तीन लिटर.
दोन टायमाच?
एका टायमा.
एक टायमाच. नाव सांगा तुमचं.
पांडुरंग आयवळे.
पांडुरंग आयवळे.
आयवळे.
गाव?
कमलापूर. कमलापूर.
कमलापूर, तालुका?
सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन एक्क्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याण्णव.
किती किंमत सांगितली ही?
पन्नास हजार.
पन्नास हजार. तीन महिन्याची गाब आहे म्हणतात.
बघितली का?
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. गाय बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची गाय आहे, चेहऱ्याला नाजूक. कोणाचे तुमचे का? पन्नास हजार सांगताय. किती वेताल गाव आहे?
पहिले आता गाव
कुठल्या ओळखकडून?
वळू पुदे,
शशिकांत पोदे,
शशिकांत पुदे.
बाबळगाव, शेज बाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. यांच्या ओळखकडून गाव आहे. किती महिने झाले?
ते आता नावाने वरचे दिवस राहिले.
वरचे दिवस राहिलेत फक्त. नऊ महिने गाभ आहे. पन्नास हजार सांगताय. नाव सांगा तुमचं.
सुभानाला तांबोळे, अंकोली, तालुका मोहोळ.
गाव, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस एकोणसाठ सत्याहत्तर.
हम्म हम्म व्यापार करता का तुम्ही?
नाही, आपलं बा भाडं करतो गाडी.
हा हा. कासात हात घालून देते?
घालून पण बाया माणसाला आम्ही कधी घातला नाही.
घरची गाय आहे का?
हा, घरचे.
घरचे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. वेळेला झाली पहिले वेताची गाय आहे. म्हैसूर खिल्लार क्रॉस आहे. पस्तीस हजार किंमत सांगतात मालक. वेळेला जवळ आहे. बऱ्यापैकी प्युअर म्हैसूर खिल्लार मधून आहे. माळशिरस तालुक्यातली गाय वाटते हे. दूध देते का? नाही नाही. किती वेताल गाभ आहे? हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
पहिले येताला दूध दिलं का त्यानं? किती? वळू भरलाय का इंजेक्शन?
हो.
कुठला?
दैवत दैवत
हा, कोणती दहीवडी?
सातारा दैवत.
कोणाचं भरलाय?
नाव काय माहित नाही त्याचं.
कोसा खिल्लार भरलाय काजळी खिल्लार? कोसा खिल्लार.
नाव सांगा. रामचंद्र वाघमोडे, गाव नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे सांगा की.
सत्याहत्तर एकेचाळीस आठशे वीस नऊशे नव्वद.
पुन्हा एकदा सांगा.
सत्याहत्तर एकेचाळीस आठशे वीस नऊशे नव्वद.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आज बाजार खूप भरलेला आहे. आता वा पालखी वारी संपलेले आहे. उघडे पावसाने थोडी उघडीप दिल्यामुळे जरा आज बाजार फुल झालेत. बाजारमध्ये भरपूर जनावर आलेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.